नवापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संत रविदास महाराजांची जयंती उत्साहात साजरी. भारतभूमीला अनेक संत लाभले, त्यातील एक नाव म्हणजे संत रविदास महाराज. संत रविदास महाराज यांचा जन्म हा काशी शहराजवळ असलेल्या मांडूर या गावात 1977 मध्ये झाला होता. संत रविदास यांना अनेक नावांनी ओळखले जाते. त्यांचे नाव हे सूर्याप्रमाणे तेजस्वी असल्याने रविदास असे ठेवण्यात आले. त्यांचे भारतवर्षात कायमस्वरूपी कोरले गेलेले नाव म्हणजे संत रविदास. त्याचसोबत बंगालीमध्ये त्यांना रुईदास, रोहिदास या नावाने ओळखले जाते. तर राजस्थानमध्ये रोहिदास, मराठीत रविदास आणि रैदास अशी त्यांची नावे प्रचलित आहेत. महान संत रविदास भारतभर फिरून त्यांनी महान कार्य केल्यामुळे ते जाणले जातात. ते सुधारक संतांमध्ये अग्रणी होते. कुलभूषण कवी होते. तसेच तत्कालीन प्रचलित सामाजिक विज्ञान होते. त्यांनी लक्षणीय योगदान केले. त्यांच्या गुरुग्रंथ साहेबमध्ये रचलेल्या रचना आजही लोकप्रिय आहेत. रविदासांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजातील जातीय भेदभाव दूर करण्यासाठी आणि समाज सुधारणा आणि समाज कल्याण कार्यासाठी समर्पित केले. नवापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात दिनांक 12 फेब्रुवारी बुधवार रोजी सायंकाळी संत शिरोमणी गुरुदास महाराज यांची 648वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वात प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेस पूजन करण्यात आले. तसेच समस्त महिला पुरुषांनी देखील प्रतिमेचे पूजन करून नमन केले. तदनंतर शोभायात्रा काढण्यात आली. त्यात महिला, पुरुष, मुले, मुली सर्व मित्रमंडळींनी डीजेच्या तालावर नाचत गाजत संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांचे जयघोष करण्यात आला. मिरवणूक शांततेत शिस्तीत पार पडली. तसेच महाप्रसाद भंडाराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या जयंती कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राजकीय, शासकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक तसेच समस्त चर्मकार समाजाचे महिला, पुरुष व बाळगोपाळ उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.